आपण एक छान अशी नवीन रेसिपी पाहणार आहोत. तर पातेल्यामध्ये एक चम्मच तेल घातलं आहे, तर ते छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी कांदा सोडणार आहे. कांदा छान असा मस्त हलकासा शिजू देणार आहे. आपला कांदा छान हलकासा मऊ होत आल्यानंतर मी कांदा आपला छान असा शिजत आलेला आहे. तर मी आता लसणाची पेस्ट घालते. लसणाची पेस्ट घालते व त्याला छान असं मस्त एकजीव होईपर्यंत असं परतून घेते. छान असं परतल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते. बारीक चिरलेला एक टोमॅटो घालते. त्याला पण छान दोन मिनटं असं परतून घेते. तर आता आपला टोमॅटो छान असा शिजत आलेला आहे. तर मी एक चमच लाल तिखट घालते, अर्धा चमच धना पावडर घालते, अर्धा चमच हळद घालते, चवीपुरतं मीठ घालते आणि छान असं मिक्स करून घेते. तर मी छान अशी बारीक शिमला मिरची चिरून घेतली आहे, ती सोडत आहे. छान त्याला मस्त असं परतून घेते. शिमला मिरचीची भाजी अशी पाच मिनिटात शिजते, कारण शिमला मिरचीच्या भाजीला टिफिनसाठी एकदम योग्य भाजी आहे. पटकन झटपट तयार होणारी भाजी आहे. मी छान असं मस्त खालपर्यंत असं सर्व जिन्नस एकजीव झाले पाहिजे असे मस्त परतून घेते. एक चम्मच मी पाणी घालते शिजण्यासाठी.